नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. कोणत्याही परिस्थितीत या झाडाला नक्की स्पर्श करा. 24 तासात तुमच्या घरात पैसा नक्की येईल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य नक्की दूर होईल. अश्विन महिन्यातील येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. ती देवी लक्ष्मी जन्माचा दिवस मानली जाते. चंद्राच्या प्रकाशात दूध पितात. कोण जागतो, कोण जागा आहे हे पाहत असते. कोण जागरण करत आहे त्यांच्यावर लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते अशी आख्यायिका आहे. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे त्या तिथीला धनसमृद्धीसाठी विशेष महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध पिण्याची प्रथा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि त्यांचे किरण अमृतमय मानले जातात. या दिवशी अनेक जण पौर्णिमा व्रत देखील करत असतात. शरद पौर्णिमेला केले जाणारे व्रत याला कौमुदी व्रत असेही म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलामध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमेचे वैशिष्ट्य हे वेगळे वेगळे असते. या धार्मिक दृष्टीने ही कोजागिरी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा करायच्या असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय आपण पाहणार आहोत. तर उद्या सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवा. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात मुलांची प्रगती अगदी भरभरून होईल. प्रगती भरभरून होईल. घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय उद्या आपल्याला सोमवारी करायचा आहे. तर ती आपल्या घराच्या उंबरठ्यावर या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा 6 ऑक्टोबर दुपारी 12:30 वाजता होणार आहे. 12 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि मंगळवारी 9 वाजून 12 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार ही कोजागिरी पौर्णिमा 7 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. म्हणून तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सोमवारी दुपारी 12:30 12 मिनिटांनंतर ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. कारण या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरील येत असते आणि जो व्यक्ती जागरण करून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा उपाय करत असतो तर त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धनधान्य सुख समृद्धी प्रदान करत असते. उद्या कोजागिरी पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि ज्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, तर तुमच्या घरातील मुलांची पतीची प्रगती भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये तुमच्या पैसा टिकत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघावा. एखादा उद्योग व्यवसाय व्यापार आहे त्यामध्ये अडचण येत असेल, हवा तसा उद्योग व्यवसायामधून तुम्हाला मिळत नसेल, यामुळे घरात देखील हवा तसा पैसा येत नसेल किंवा कष्ट करूनही मेहनत करूनही पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने तो घरातून निघून जात असेल, तर म्हणजे घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख शांती समृद्धी असणंसुद्धा खूप गरजेचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये सर्व सदस्यापैकी एकोपा असतो, एक आनंदाचे सकारात्मक वातावरण असतं, यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये हवा तसा पैसा तर हवा आहे, परंतु घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून महिलांनी आवर्जून पौर्णिमेला काही विशेष गोष्टी केल्या तर खूप काही प्रभावी ठरत असतात. कारण काही दिवसांचे महत्त्व हे अधिकच असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणामकारक करत असतात आणि त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी केलेले हे उपाय कधीही वाया जाणार नाही. हे जेव्हा खास उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करतो तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेला असतो आणि आपल्याला ते जाणवत असतं. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील तसेच सर्व वाद विवाद, क्लेश, भांडणे, आजारपण हे देखील दूर होते. तेजस दरवाजा काढ. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरात सर्व वाद विवाद, क्लेश, भांडणे, आजारपण हे देखील दूर होतात आणि घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. सोबतच अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला आपल्या घरावरती प्राप्त होतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सोमवारी कोजागिरीच्या पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध तसेच एक तुळशीपत्र आणि थोडीशी हळद, खडे मीठ आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण या पौर्णिमेला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती, पवित्र नद्यावरती जाऊन स्नान करत असतात, परंतु प्रत्येकाला ते शक्य होत नाही. म्हणून घरच्या घरी या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा पवित्र आणि शुद्ध होतो. तसेच आपल्या शरीरातील मनावरील यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघराची देवांची विधिवत पूजा करून घ्यायचं आहे आणि धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा गुलाबजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र टाकायचं नसेल तर पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि हळदीचं लेपन उंबरठ्याखाली केलं तर ते आपल्या घरात अखंड वास करत असते. हळद ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये हळद घेऊन त्यामध्ये थोडंसं गंगाजल, गुलाबजल टाकून त्यांची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला एक स्वास्तिक आपल्या देवघरामध्ये, त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये हळदीने स्वास्तिक नक्की काढायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय दुपारी 12:23 करायचा आहे, कारण कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा दुपारीच होणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्हाला दुपारनंतरच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं नसेल तर गोमूत्र टाकू शकता आणि एक चमचाभर हळद टाकायची आहे. आणि हे हळदीचं पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. हाताने शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला तिथं पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीत थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि कुंकवाचा गंध तयार केल्यानंतर उंबरठ्यावरती जे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला त्या कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमधले 4 बिंदू आणि 2 बाजूला 2 कडक दंडक घ्यायचा आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिक काढल्याने घरातील लक्ष्मी अलक्ष्मी, इडापिडा, दरिद्रता ही घरातून बाहेर निघून जाते आणि अष्टलक्ष्मी ही प्रसन्न होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मी काढायची आहे. अष्टलक्ष्मीचा प्रतीक काढायचा आहे, म्हणजेच 8 टिंब जे आहेत तर ते तुम्हाला कुंकवाचे द्यायचे आहे. तेव्हा पहिलं टिंब देणार आहे तेव्हा तुम्हाला आदिलक्ष्मी असं म्हणायचं. यानंतर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि अष्टलक्ष्मी आणि वैभवलक्ष्मी, विद्यालक्ष्मी हे असे 8 नाव घेऊन आपण टिंब जे आहे ते उंबरठ्यावर वट्याच्या अगदी मधोमध काढायचं आहे. जिथे आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केलेलं आहे तर तिथे अष्टलक्ष्मीचे महत्त्व खूप जास्त आहे. लक्ष्मीच्या 8 रूपांचा समूह असून आध्यात्मिक, भौतिक, संपत्ती, ज्ञान, संतती या क्षेत्रामध्ये सुख समृद्धी प्रदान करते. आणि जेव्हा आपण पौर्णिमेला त्यांची पूजा करतो तेव्हा आपल्या जीवनातील सर्व प्रकारचे संकट हे दूर होत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये भरभराट होते. आणि ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढून त्यांना हळदी कुंकू वाहून फुले अर्पण करून दोन्ही हात धरून अष्टलक्ष्मीचे तुम्हाला स्मरण होता करायचं आहे, स्मरण करायचं आहे. आणि त्यांना आपल्यासाठी घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे महालक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण जे स्वास्तिक काढलेलं आहे तर ते या स्वास्तिकला आपण सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आता ही सगळी सेवा करून तुमची सेवा करून झाल्यानंतर तुम्ही एक हा उपाय नक्की आपल्या उंबरठ्यावरती करून बघा. तर तुम्हाला हा उपाय एक पिंपळाच्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि त्या पिवळ्या रंगाच्या कपड्याने खडे मीठ आणि त्याची एक अशी अशी पोटली करून घ्यायची आहे. त्या मिठासोबतच तुम्हाला 2 लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. म्हणजेच मिठाच्या म्हणजेच काय तर मुठभर मीठ तुम्हाला एक पिवळ्या रंगाच्या कपड्यामधून बांधून एक पोटली तयार करायची आहे आणि पोटली तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आतल्या आजूबाजूने लावली तरी चालेल, समोरच्या बाजूने लावली तरी सुद्धा चालेल. आता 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 पहा, जे मीठ आहे तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. समुद्र आहे आणि समुद्रामध्ये मिठाची उत्पत्ती आणि समुद्र मंथनातून झाली आहे, मिळाली आणि म्हणून आपण मीठ हे नेहमी काचेच्या बरणीमध्येच ठेवत असतो. या प्रकारे नकारात्मक ऊर्जा प्रभावी करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहे. आणि लवंगा या लवंगा या लक्ष्मी मातेला आकर्षित करतात. त्यामुळे थेंब थेंब अशा दोन्ही वस्तू आपण कोणतीही वाईट शक्ती अलक्ष्मी ही प्रवेश करत नाही.
सर्व वाईट शक्ती ज्या त्या घरापासून दूर राहतात आणि ज्या घरामध्ये स्वतःहून वाईट शक्ती येत नाही, त्यामुळे लक्ष्मी स्वतःही ज्या घरामध्ये वाईट शक्ती नसते त्या घरामध्ये लक्ष्मी स्वतः निवास करते. म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची? पौर्णिमा आल्यानंतर ती पोटली सोडून द्यायची आहे. त्यातील लवंग मीठ वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. तो पिवळ्या रंगाचा कपडा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं, 2 लवंगा बांधून ठेवायच्या. असे पोटली तयार करून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती आज लावायचं आहे. तसंच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध एक चमचाभर टाकायचं आणि गाईचं नसेल तर तुमच्याकडे जे दूध असेल तरी ते चालेल. चमचाभर दूध तुम्ही कशामध्ये टाकू शकता आणि थोडीशी हळद टाकायची आणि त्यामध्ये तुळशीपत्र टाकून तुम्हाला हा तांब्याचा कलश आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरून घराच्या प्रवेश करतानाच्या वेळी आपल्याला उजव्या बाजूला हा कलश तुम्हाला पौर्णिमा सुरू झाल्यानंतर ठेवायचा आहे. या तिन्ही गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात. आणि जर तुमच्याकडे तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या जरी वापरला तरी चालेल, परंतु कलश भरून ठेवणं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या कलशातील पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना टाकून द्यायचं आहे. शिवपुराणामधील अत्यंत प्रभावी हा असा उपाय म्हणून तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचा आहे. अशी पोटली जी आहे तर ती आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे आणि हे छोटे छोटे उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहेत. पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमेचा जो दिवस असतो तो माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपण जे काही छोटे छोटे उपाय करत असतो या उपायाने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येणार आहेत तेव्हा एक मातीची पंती घ्यायची आहे, तेल किंवा तूप घालायचं आहे, त्यात कापसाची वात लावायची आहे. असा हा दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्या दिव्यामुळे तुम्हाला अखंड फुलाचे लवंग असतात त्या टाकायच्या आहेत आणि एक कप खापूरवडी टाकायची आहे आणि संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा आपल्या तुळशीपासून आपल्या घरामध्ये येत असते, म्हणून कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तिच्या आजूबाजूला अंधार ठेवू नका. तिथे एक छान दिवा, तुपाचा दिवा नक्की लावा. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी निवास करत असते आणि घरामध्ये दरिद्रता ही बाहेर जात असते. तसंच आपण जेव्हा हा दिवा तिथे लावतो तेव्हा आपल्या कुटुंबाचे नेहमी संरक्षण होत असते. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरामध्ये 2 कापूर हे आवर्जून जाळायचे आहेत. थोडेसे तांदूळ घ्या, तांदळावरती 2 कापराच्या वड्या आणि ठेवायच्या आहेत आणि हा कापुराचा धूर जो आहे तो संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे.
यामुळे काय होतं तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. कापुराच्या धुराने सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते तर ती निर्माण होते आणि आपलं घर एकदम पवित्र आणि शुद्ध होतं. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्रदेव, इंद्रदेव, कुबेर यांची देवपूजा अवश्य करायची आहे. देवघरासमोर आपल्याला अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर श्रीसुक्तम पठण करायचं आहे, तुळशीजवळ बसून कनकधारा स्तोत्राचे पठण करायचं आहे. या माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीच्या ज्या सेवा आहेत या सेवेने आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या निघून जातात. त्याचबरोबर या दिवशी पिंपळ वृक्ष जर तुमच्या घराच्या जवळपास असेल तर आवर्जून त्या वृक्षाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण या वृक्षाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि या झाडामध्ये भगवान विष्णू निवास करत असतात आणि तिथे दिवा लावल्याने आपल्याला त्यांचा शुभ आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. म्हणून जर तुमच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्ही नक्की दिवा लावू शकता. तर हे असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी, आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.